सर सर नेट नेट संपलाय माझं आलाही नाही करताय गेट तोडला तो आता गेट परत आतमध्ये चाललंय खूप गोंधळ चाललाय तिथेच गेटवर शाळेच्या आता लाठी चार चालला सर मी करते परत रेल्वेच्या नाही मला माहिती लाठी चार चालू येते शाळेमध्ये कोल्हापूरला जी घटना झालेली आहे ती अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे शाळेतल्या दोन अतिशय लहान मुलींना त्या ठिकाणचा सफाई करता ठेवलेला जो कर्मचारी आहे त्यांनी ज्या प्रकारे अत्याचार केलेला आहे ही अत्यंत अत्यंत निंदनीय आणि मन हेलावून टाकणारी अशा प्रकारची घटना आहे या घटनेचा एक मोठा उद्रेक देखील जनतेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील याची दखल घेतलेली आहे आम्ही तात्काळ या संदर्भात सिनियर आय पी एस ऑफिसर आरती सिंग ज्या आय जी लेवलच्या ऑफिसर आहेत त्यांना नियुक्त केलेला आहे महिला आय पी एस अधिकाऱ्याच्या अंतर्गत ही चौकशी व्हावी अशा प्रकारची भावना याच्या पाठीशी आहे त्याचप्रमाणे पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत संदर्भात जी काही कारवाई तातडीने केली पाहिजे ती कारवाई देखील केली जाते आहे संदर्भात तात्काळ चार्जशीट दाखल केली जाईल अशा प्रकारचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत फास्ट ट्रॅक कोर्टाची निर्मिती करण्याचा प्रस्ताव देखील हा मागवण्यात आलेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा नराधमांना त्या ठिकाणी तात्काळ शिक्षा व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न हा राज्य सरकारचा आणि पोलीस विभागाचा असेल त्या दृष्टीने जी जी कारवाई करणं आवश्यक का आहे त्या सर्व कारवाईची सुरुवात ही अतिशय वेगाने करण्यात आलेली आहे तो स्वयंस्फूर्तीने आलेला आहे का कारण त्याला नेतृत्व कुणाचंच नाही ते अचानकपणे येऊन रेल्वे ट्रॅकवर उतरले मग आता हा मॉब जो आलेला आहे हा स्वयंस्फूर्तीने आला किंवा कसा आला याच्यावर कमेंट करणं हे मला योग्य वाटत नाही उद्रेक भावनांचा असू शकतो पण त्या ठिकाणी जी काही मागणी होती आहे की तात्काळ फाशी द्या तर मला असं वाटतं की कायद्यानुसार जे अत्यंत तातडीनं आपल्याला करता येईल ते करण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या वतीनं केला जातो आहे आणि मला असं वाटतं की या संदर्भात ज्या संवेदनशीलतेनं हे काम केलं पाहिजे तो प्रयत्न पोलीस विभागाचा देखील आहे त्यामुळे कुठल्याही प्रकारे दंगा होऊ नये हा मात्र प्रयत्न करणं हे गरजेचं आहे पण ही घटना तेरा ऑगस्टला घडली आणि आता इतका उशीर झालेला या सगळ्यामध्ये कारवाई करायला असं वाटत नाही कारवाई त्याची ती घटना उघडकीस आल्यानंतर तात्काळ झालेली आहे तथापि त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक कोणी कुठली दिरंगाई केली आहे का कोणी लपवून आहे का या संदर्भातही चौकशी आ, ही जी काही एसआयटी आपण केली आहे ती करेल याही संदर्भात चौकशी करून जर कुठल्याही पद्धतीनं अशा प्रकारे दिरंगाई केली असेल जाणीवपूर्वक बसवून ठेवलं असेल जाणीवपूर्वक एफ आय आर लॉन्च करायला उशीर केला असेल असं काही असलं तर त्या अधिकाऱ्यांवर अतिशय कडक कारवाई केली जाईल इन्क्वायरी तर फार फास्ट करण्यात येईल कारण आम्हाला या संदर्भात तात्काळ त्याची चार्जशीट दाखल करून फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस सुरू करायची राजीनाम्याची मागणी केली त्यांनी म्हटलं गृहमंत्री शिक्षण मंत्र्यांचा राजीनामा शुप्र घेतला असं आहे की मला एका गोष्टीचं दुर्दैव वाटतं की विरोधी पक्ष अशा गंभीर घटनांमध्येही केवळ राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात संवेदनाहीन ज्यांच्या संवेदना बोथड झाल्या आहेत अशा प्रकारचा विरोधी पक्ष आहे असं मला वाटतं कारण किमान ज्यावेळेस अशा घटना घडतात त्यावेळी ती राजकारण करायचं नसतं पण निव्वळ राजकारण यांच्या मनामध्ये दुसरं काही नाही यांच्या मनात केवळ राजकारण आहे ते राजकारण आता त्यांच्या मनातलं बाहेर येत आहे उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय की तिथे जो शाळेचा एक संचालक मंडळावरचा अधिकारी आहे तो भाजपचा पदाधिकारी आहे सत्ताधाऱ्यांशी संबंधित आहे मला असं वाटतं की उद्धव ठाकरे हे खरं म्हणजे राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत त्यांच्यासारख्या व्यक्तींनी इतक्या खालच्या दर्जाला जाऊन राजकारण करणं हे त्यांना शोभत नाही किमान अशा प्रकारच्या संवेदनशील घटना घडतात त्यावेळी जे मोठे नेते असतात त्यांनी राजकीय न वागता स्टेट्समन सारखं वागलं पाहिजे त्यांनी राजकीय न वागता त्या ठिकाणी जनतेला काय दिलासा देता येईल आणि आपल्याला अशा प्रकरणात न्याय कसा मिळवून देता येईल अशा प्रकारचं चा वागायचं असतं तशा सूचना करायच्या असतात पण जसं मी सांगितलं सुप्रियाताई असो किंवा उद्धवजी असो यांना केवळ राजकारण करायचं आहे त्यांना जनतेशी काही घडध नाही नवी घटना घडलेली आहे या घटना हल्ली संपूर्ण देशात वारंवार घडत आहेत आणि आपल्याकडे अशी हानडी पद्धत सुरू झालेली आहे की ठराविक राज्यातल्या ठराविक घटनांचं राजकारण केलं आहे माझं मत असं आहे आज संजय राऊत यांनी सामन्याच्या अग्रलेखात पण लिहिलेलं आहे एका बाजूला आपण लाडकी बहीण म्हणत असताना योजना आणत असताना या बहिणीच नव्हे ते तर त्यांच्या छोट्या छोट्या मुलीसुद्धा आपल्या राज्यात असुरक्षित आहेत त्यांच्यावरती अत्याचार होत आहेत आणि आपण कुठला तरी एखादा विषय घेऊन हे एखाद्या राज्यात झालेली घटना नाही देशात कुठेही अशी घटना घडतात कामा नये आणि या घटनेला जे कोणी गुन्हेगार जबाबदार असतील त्यांना तर लवकरात लवकर केस चालवून मग ती फास्ट ट्रॅक म्हणा किंवा काही म्हणा आपल्याला अनुभव आहे की गेल्या काही वर्षांपूर्वी दिल्लीमध्ये निर्भया कांड झालं होतं निर्भयाचे सगळे आरोपी पकडले गुन्हे साबित झाले पण किती वर्षांनी त्यांना फाशी दिलं गेलं आणि मग ह्या सगळ्या दिरंगाईला जबाबदार कोण जेवढे एखाद्या महिलेवरती अत्याचार करणारे गुन्हेगार हे त्या घटनेसाठी जबाबदार असतात तसंच त्याचा न्यायनिवाडा करून त्याच्यावरती शिक्षा शिक्षेची अंमलबजावणी करायला दिरंगाई करणारे सुद्धा जबाबदार धरले पाहिजेत हे जर का झालं तर आणि तरच अशा गोष्टींना आळा बसेल तूर्त मी एवढंच म्हणेन की अशा घटनेचं राजकारण न करता जसं आता हातरस उन्हाव त्याच्यानंतर राजस्थानमध्ये काही घडलं आता बदलापूरमध्ये घडलं अगदी कुठेही काही घडलं तरी ते सुट्टा कामं नये सगळेजण पक्षभेद जातपात विसरून एकत्र झाले तर, तर आणि तरच आपल्या देशातल्या आणि राज्यातल्या महिला सुरक्षित राहतील आणि तरच आपण म्हणू शकतो की माझ्या राज्यातली महिला ही माझी बहीण आहे माझी लाडकी बहीण आहे